एकदा उद्धवाने श्रीकृष्णाला विचारले, आम्हाला तुझी प्राप्ती कशी होईल? तेव्हा परमात्मा म्हणाला, भक्ती केल्यानेच माझी प्राप्ती होऊ शकते. भक्तीची तीन साधने, शास्त्रवचन, थोरवचन आणि आत्मसंशोधन. आपले सध्या सगळे विपरीतच झाले आहे. शास्त्रवचन म्हणावे तर आपण आता इतके सुधारक झालो आहोत, हल्लीच्या ज्ञानाने आपल्याला पुराणावरती विश्वास ठेवण्याची लाज वाटते. थोर वचन म्हणावं तर मुलगा मोठा होऊन बापापेक्षा जरा जास्त शिकला की त्याला वाटते, मी या गावंढळ बापाचे कसे ऐकू, त्यापासून माझा काय फायदा. तसेच आत्मसंशोधनाचे आपण शोधन करतो तर पांडव कुठे राहत होते, रामाचा जन्म कोणत्या गावी झाला, कौरव पांडवांचे युद्ध कोणत्या ठिकाणी झाले, मला सांगा, अशा संशोधनापासून आपल्याला कसा फायदा होणार? खरे म्हणाल तर कृष्णाचा जन्म उपासनेने हृदयातच झाला पाहिजे आणि तेच खरे जन्मस्थान आहे त्याचे.